घोडेगाव तालुका आंबेगाव येथील आयुर अशोक शेटे यांच्या घरी गणपती बाप्पासाठी साकारली चक्क श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची प्रतिकृती, जी हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची आहे. आकर्षक देखावा तयार केला असून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न त्याने यातून केला आहे.
मुंबईत आलेल्या मराठा आंदोलकांची गैरसोय होऊ नये यासाठी काही स्वयंसेवी संस्था तसंच शिवसेना उबाठा पक्षाकडूनही मराठा आंदोलकांच्या जेवणाची सोय केली आहे.
जशी जशी आवश्यक.
नमस्कार, माझे नाव आयुर अशोक शेटे. मी आत्ता सातवी शिकत आहे. तर यावर्षी गणपती बाप्पाचे आमच्या घरी खूप थाटामाटाने आगमन झालेले आहे. तर यावर्षी जे आपण आमच्या घरी सादर केलेला आहे तो आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीने जो सन 2024 साली जो देखावा सादर केलेला आहे तोच हुबेहूब देखावा आम्ही सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा देखावा आहे हिमाचल प्रदेश येथील जटोली शिव मंदिरातला देखावा. आणि इथे तुम्ही बघू शकता श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांची गोंडस मूर्ती आपल्याला दिसत आहे. आणि हे सर्व बनवण्यासाठी आम्हाला कमीत कमी 15 दिवसांचा कालावधी लागला आहे. आणि इथे माझी मम्मी आणि माझ्या पप्पांनी मला खूप मदत केलेली आहे. त्यांच्यामुळेच एवढं सगळं मला बनवता आलं आहे. आणि यासाठी मला खूप मेहनत सुद्धा लागलेली आहे. तर आमच्या घरी गणपतीचे दर्शन देखील घ्यायला तुम्ही या. माझे स्नेह निमंत्रणासाठी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाईट का नाही लावली अजून?
50 वाला आहे.
अय, लाईट.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.